पंडितराव त्र्यंबकराव साळुंखे विद्यालय, अनवर्दे बुधगाव, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. कला उत्सव स्पर्धेत आम्ही भाग घेतला आहे. आमच्या नाटिकेचे नाव आहे शिक्षणाचा नवा साथी. AI काय करते?
AIच्या मदतीने ॲनिमेशन व्हिडिओ बनवते.
आई, हे AI काय असते ग?
अगं, AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, यालाच मराठीत कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतात.
हो का? मग याचा उपयोग काय होतो?
हे बघ, मी बनवलेला व्हिडिओ माझ्या वर्गातल्या मुलांसाठी कार्टूनचे फोटो वापरून कविता तयार केली. त्यामुळे मुलांना कार्टूनसोबत कविता पण शिकता येईल आणि बोर पण होणार नाही.
वाव, किती छान! माझ्या पण कविता बनवून देशील AIच्या मदतीने?
हो ग, देईल की.
रेवती, काय करतेस? मला चहा घेऊन ये.
आली पप्पा, तुम्ही काय करताय?
अगं, उद्या मला ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन बनवायचं आहे. त्याची तयारी AIच्या मदतीने करतो आहे.
AI ही पण मदत करतो?
हो ग, हे बघ, AIच्या मदतीने आपले कामं लवकरात होतात आणि आपला वेळही वाचतो. AIच्या मदतीने कादंबऱ्या, पुस्तकं तू वाचू शकतेस.
वाव, किती छान! अरे वा, ॲनिमेशन व्हिडिओ काय, प्रेझेंटेशन काय, हा AI किती मदत करतो. ताईच्या रूममध्ये जाते. ताई, काय करते ग?
काही नाही ग, मी चित्रांना ॲनिमेट करून स्वतःचे ॲप बनवते.
अरे वा, स्वतःचं ॲप स्वतःला बनवता येतं ताई?
हो ग, तू पण तुझे स्वतःचे ॲप बनवू शकतेस.
तू हे कुठून शिकलीस?
मी ते AIच्या मदतीने शिकलेस. हे बघ, मी शब्दांचा नवीन ॲप खोलला आहे.
वाव, किती छान! अरे वा, हा AI आईला शिकवण्यामध्येही मदत करतो आणि वडिलांना ऑफिसच्या कामातही मदत करतो आणि ताईला स्वतःचं ॲप बनवण्यामध्येही मदत करतो. हा AI किती भारी! वाव, किती छान! ए आई, ए आई, मला हे गणित समजून दे ना.
हो, नंतर सांगते. मी मोबाईलवर माझ्या शाळेचे काम करत आहे. तुला माहीत आहे का, आपल्या देशात रोबोट आला आहे. तो आपली सर्व काम करतो.
हो का?
हो. आपण जर त्याला घरी आणलं तर तो आपली सर्व काम करेल.
सगळी कामं करतो?
हो, सगळी काम करतो.
मग का गं आई, माझ्यावर तुझ्यासारखं प्रेम करेल का हा रोबोट?
काय? बापरे, काय प्रश्न विचारला मुलीने, माझे तर डोळेच उघडून गेले.
सगळेजण ते AI AI करत आहेत, माझ्यासाठी तर कुणाला वेळच नाही.
काय झालं रेवती, का रडतेस?
नाही मॅडम.
इकडे ये बाळा. काय झालं?
मॅडम, आईकडे गेली, आई मोबाईलमध्ये बिझी. वडिलांकडे गेली, वडील ऑफिसच्या कामात बिझी. ताईकडे गेली, ताई स्वतःचं ॲप बनवण्यात बिझी. माझ्यासाठी तर कुणाला वेळच नाही. सगळेजण ते AI AI करत बसले आहेत.
हे बघ बाळा, आधुनिक युगाकडे कोणाकडेच वेळ नाही आणि AIमुळे आपल्या जगात विविध क्षेत्रात प्रगती होत आहे. कृषी क्षेत्रात मोठमोठे यंत्र आली, त्यामुळे हजारो लोकांचे काम एक यंत्र करत आहे. अगं, आपल्या भारतात AI teacher पण आले आहेत.
हो का?
केरळमध्ये IRIS नावाची AI teacher आहे. एवढेच नाही, माझ्या हातात जी घड्याळ आहे ना, हिला स्मार्ट वॉच म्हणतात. याच्यामध्ये आपण किती चाललो, आपल्या हृदयाचे किती ठोके पडतात, आपला BP किती, या सगळ्या गोष्टी डॉक्टरांकडे न जाता समजतात.
सगळ्या गोष्टी समजतात?
हो.
मग या गोष्टीमुळे तर मानवाला मानवाची गरजच राहणार नाही.
नाही बाळा, मानवाला मानवाची गरज कायम भासेल, कारण कुठल्याही नाण्याला दोन बाजू असतात, एक चांगली आणि एक वाईट. मग या AIचा उपयोग मानवाने चांगल्या गोष्टीसाठी केला तर चांगलाच होणार.
मॅडम, ते कसं बरं?
बघ, तुझ्या घरी संगणक आहे का?
हो.
तू पाहिला?
हो.
संगणक आला तेव्हा त्यालाही विरोध झाला, पण नंतर लोकांनी त्याला स्वीकारलं. तसेच जगामध्ये नवीन गोष्टी आल्या त्या स्वीकारला पाहिजे. विशेष म्हणजे आपण त्या गोष्टींचा शिक्षणासाठी खूप मोठा उपयोग करून घेऊ शकतो. एवढेच नाही तर बाबळेवाडीची जिल्हा परिषद शाळा जगातल्या टॉप 10 शाळांपैकी एक आहे. तू ऐकलं का?
हो.
ती शाळा जगातल्या टॉप 10 शाळांपैकी तिची का निवड झाली हे पण बघितलं?
नाही.
तिथे पहिले सुरुवातीला दोनच विद्यार्थी शिकायचे. मग त्या आधुनिक शिक्षकांनी तिथे AIचा उपयोग केला. त्यामुळे आज दोन वरून 20,000 काय आणि 30,000 काय असे तिथे विद्यार्थी शिकतात. तिथे श्रीमंताचे काय, गरिबाचे काय, ॲडमिशनसाठी रांग लागलेली असते. तिथे श्रीमंताच्या मुलींना वशिला नाही, जाती नाही, भेद नाही. नाहीतर बाकीच्या शाळेत जात, भेद, धर्म आणि वशिला असं वशिलाबाजी असते, पण या शाळेमध्ये काही नाही. ही आपल्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. एवढेच नाही तर AIचा उपयोग आपण जर नियोजन करून केला तर तो आपल्या विकासासाठी, आपल्या गाव विकासासाठी, आपल्या तालुका विकासासाठी आवश्यक आहे. या समृद्धी कार्यक्रमाच्या माध्यमातून चला तर मग देश विकास घडवूया.
धन्यवाद.
धन्यवाद.